दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव इथं भीमा नदीकाठी असलेली विद्युत मोटार चालू करायला गेल्यानंतर विजेचा धक्का लागल्यानं एका तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला.
शनिवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शब्बीर सुलेमान मुल्ला, वय 32, राहणार तेलगाव भीमा, तालुका दक्षिण सोलापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. शब्बीर मुल्ला हा सकाळी शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी नदीकाठी गेला. मोटार चालू करताना विजेचा धक्का बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान मोटार बंद करून नातेवाईकांनी मृत शब्बीर याला एका वाहनातून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणलं, तेव्हा डॉक्टरांनी तपासून तो मृत झाल्याचं घोषित केलं. समीर मुल्ला यांनी याची खबर मंद्रुप पोलिसांना दिली. अधिक तपास हवालदार शहानूर मुलाणी हे करतायत. मृत शब्बीर मुल्ला हा तरुण शेतकरी होता. त्याचं लग्न झालं होतं. त्याच्या पश्चात आईवडील, पत्नी आणि दोन लहान मुलं, भाऊ असा परिवार आहे.